आई,
हो.
आज काय फागलाची भाजी?
हा, आज फागलाची भाजी.
ह्याका करटुले पण बोलतात ना?
हा, होय होय. हा, काटला बोलतात, करटुली बोलतात. हे बघा, अशी कापू कोयत. अशी बी काढून घ्यायची. जून असेल तर बी काढायची, कवळी असेल तर नाही. तापली, एक दोन चमचे तेल घालतले. तेल तापलं, आता मी राई घालतं एक छोटा चमचा, जिरं घालतं एक छोटा चमचा आणि कढीपत्ता घालते. गॅस आता मी बारीक केला, कढई तापली म्हणून. आणि कांदा बघा, कांदा घालते मी. मोठे दोन कांदे घेतलं. आता हे बघा, कांदो भाजलो, जास्त तो भाजलो. आता मी एक चमचा हे आलं लसूण पेस्ट टाकलं, कडवते. हे बघा, कांदो भाजून झालो. आता त्याच्यात मी हे छोटे दोन टोमॅटो घेतलंय, ते टाकतंय, कापून बारीक करून घेतले. आता कांदो बिंदो कांदो टोमॅटो सगळं भाजलं. मी आता छोटा पाव चमचा हिंग आहे तो टाकतोय मी. आणि हे बघा, एक छोटं चमचाभर हळद. हे बघा, मी एक छोटं चमचा भरून मसाला घातलाय आणि तेवढंच चमचाभर गरम मसाला. बघा, फोडणी भाजली. आता मी फागला घालते त्याच्यात आणि परतते.
ही बघा आता परतली मी दोन मिनटं. आता दोन मिनटाला वाफ लागांदे, नंतर मी थोडं पाणी टाकणार शिजासाठी, कारण काय लगेच पाणी टाकलं तर शिजतली नाही होत, म्हणून मी झाकण ठेवतोय वाफ लागासाठी. हे बघा आता झाकण काढते मी, वाफ लागली बघा. आता मी काय करतोय, खोबरं घालणार ना तर मी आता सुक्याच ह्याच्या भाजीमध्ये आधी खोबरं घालतले, कारण भाजलेलं वाटण पण आपण घालू शकतो याच्यात. त्याऐवजी मी असं खोबरं किसलेलंच घालतं, कारण त्या परतणार आहे सुक्या भाजीवर, कारण भाजलेल्या वाटण्यासारखंच मग त्याला चव येतली. नंतर पाणी टाकते. आता खोबरं घातलं, परतून घेतलंय व्यवस्थित. तर आता परत एक वाफ लागासाठी मी झाकण ठेवतोय. हा परत एकदा आणि थोडं पाणी घालतोय. हं, हे बघ. आता थोडंसं मी पाणी घालते, कारण ओली होऊन शिजाने जरा म्हणून. बस फास्टमध्ये शिजूया लवकर. आता मी झाकण ठेवते, कढ येऊन शिज. चला आता शिजली का बघते. झाली, शिजली. आता मी ह्याच्यात कोथिंबीर घालते. हे बघा, मीठ वगैरे पहिल्यांदाच घातलंय, परत काय घालूची गरज नाही. हे बघा आता तयार झाली.
आमची फागल्याची तयार आहे भाजी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.